दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या मुलशी केसरीमध्ये एक चांगला असा भव्य दिव्य असा गुलाल झालेला आहे.
हो हो.
सोबत आज घरचा साथ म्हणजे बुलढाण्याचाच तेजा पलवला आणि बब्या करेने गाडी लागली होती फायनलला आणि गुलाल झालेला आहे.
घरचा साज हा. तेजा. हो हो.
काय सांगाल?
एक नंबर गाडी झाली, चांगली पळाली, पिकअप चांगला लागला होता गाडीला.
आज या जो तुम्ही नियोजन केला पैऱ्याचा, याच्याबद्दल सांगा ना.
हा हा. बरेच नियोजन काय, आता तिकडेच गाडी होती पहिली, शंकरपाटात पळलेली होती गाडी. हा, त्यामुळे मग काय घरचीच गाडी मानली गेली गाडी, घरचीच गाडी आमची.
घरची गाडी.
हा.
आणि बुलढाण्याचा हा किती गुलाला नंतर आता हा गुलाल आहे? गुलाल किती गुलाला नंतर हा गुलाल झालाय आता?
गुलालानंतर भरपूर गुलाल झाली, गुलाल
आता चालू सीझनचे किती गुलाल झाले याचं?
चालू सीझनचे भरपूर झाले, तसं काही विषय नाही.
भरपूर झाले.
हा हा.
आणि कुठं एक नंबर झाला मागचा, कुठं काय सांगू शकता का? एक नंबर कुठं झाला
हा, इथं वडगावला एक नंबर झाला ना, जयराम स्वामी वडगावला.
आणि त्यावेळेला कोण पळाला त्यासोबत?
हा, झऱ्याचं पाखरू आता.
आणि आजचा जो तुम्ही नियोजन केला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला?
हा, पहिले विठ्ठल नाना होते. विठ्ठल नाना नंतर मग सेमीमध्ये गाड्या सारख्या आल्या, त्यामुळे मग आमच्याकडे किशोर भाऊ होते.
पण जी गटाला गाडी पळाली ना विठ्ठल नानानी, ती मला वाटतं सेमीला आणि याला पण तशी थोडी कमी पळाली, पण विठ्ठल नानाच्या हातामध्ये बब्या आणि विठ्ठल नानाचा नाता खूप मोठा आहे.
हा हा, त्या गाडी. हा हा, बरोबर. तसं तर आहेच ना, मग आता कमी जास्त कमी जास्त होतच, तसं काय हा.
होतच असतं. आणि काय सांगाल विठ्ठल नानाविषयी? नेहमी बब्या आणि विठ्ठल नाना ही गाडी बघायला लोकांना आवडेल.
हा, त्यांचं एक जीवलग मित्रासारखं झालेलं आहे आता, त्यांचं दोघांचं पण नातं झालेलं आहे नानाचं आणि बाबीचं.
आता पुढचं नियोजन काय असतील काही?
हा, पुढचं नियोजन बघू आता समोरच्या मैदानात.
आणि आजचा हा जो मैदान पार पडला, या मैदानाविषयी काय बोलाल?
मैदान एकदम व्यवस्थित होतं, चांगलं पारंपरिक मैदान झालं, त्याचं काही विषय.
बक्षीस पण खूप मोठी होती.
हो हो.
कुठेतरी शेवटची बक्षीस येईल त्याला सुद्धा 1 लाख रुपये बक्षीस होती.
हा हा, चांगलंच. सगळ्यांनाच वाटत होतं की एक नंबर करावं सगळं, पण जिथं हे असतं माणसाचं एक मन असतं कुठेतरी, तिथं जे व्हायचं तेच होत असतं.
ते नशिबाचा खेळ आहेत. आपण बब्यानी नेहमी करून दाखवलेला आहे, तो कुठल्याच प्रकारे कुठल्या पलाच्या जोरामध्ये किंवा त्याचे फॅन फॉलोईंगच्या याच्यामध्ये तो कमी नाही.
नशीबच असतं तिथं. हो हो. हा, नाही नाही, तसं कमी कुठंच नाही त्याचं. हा, चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि अभिनंदन आजच्या गुलालासाठी.
धन्यवाद.